नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा भरण्याची योजना मोदी सरकारने पुन्हा यावर्षी सुरू केली आहे. मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा भरून शेतकरी नुकसान झालेल्या शेती पिकाचा भरपाई येथे मिळू शकतो. तर मित्रांनो, आता 1 रुपयातील पीक विमा कोण्या दिवशी भरावा व काय शेवटची तारीख आहे या व्हिडिओमधून सविस्तर बातमी आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती व या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण शासनाचा योजना यांचा फायदा आपल्याला दररोज मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया पीक विमाची शेवटची तारीख काय आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता 2024. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत या बाबतीमध्ये सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर दिलेली माहिती सविस्तर आणि व्यवस्थित वाचा आणि आपला 1 रुपया पीक विमा भरा. तर मित्रांनो, गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी देखील 1 रुपयात शेतकऱ्यांना आपला पीक विमा भरता येणार आहे. शेतकऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम राज्य सरकारमार्फत भरली जाणार आहे. तर मित्रांनो, 2024 शेतकरी मित्रांनो, खरीप 2024साठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरण्यासाठी सुरुवात झाली आहे. खरीप हंगामासाठी पीक विमा भरण्यासाठी सुरुवात झाली असून आपल्या जवळच्या CSC केंद्रात जाऊन लवकरात लवकर आपला अर्ज आपण भरावा व दुष्काळ, अतिवृष्टी, रोगराई यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचे नुकसान झाल्यास त्यांना पुढील पिकांच्या नुकसानीसाठी आर्थिक मदत दिली जाते. पीक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, सदर ही योजना 15 जुलैपर्यंत आपल्या CSC केंद्रावर जाऊन आपण तेथे